घेतलं जावं, त्यांना पदावरून मुक्त करावं, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, विशेषतः महिला आघाडीच्या पुढाकाराने आपण मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यालयावरती मंत्रालयासमोर मोर्चा काढला होता. अगदी शांत मोर्चा होता, आम्ही फक्त महिलाच तिथे होतो. पण तिथे त्या कार्यालयामध्ये पोहोचण्याच्या पहिलीच पोलिसांनी सगळ्या महिला पोलिसांना पुढे करून धरपकड केली. विचित्र विचित्र पद्धतीने महिला पोलिसांनी आम्हाला मारहाण केलेली आहे. कपडे फाडण्यात आलेले आहेत, ओढण्या ओढल्या, केस ओढले. विचित्र म्हणजे काय त्यांच्या अंगात शिरलं होतं त्यांना जाणे. त्यांना काय महिला आयोगाने सांगितलंय की महिलांना असा त्रास द्या हे मला माहिती नाही, पण हे अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं. आम्ही वर्षानुवर्ष आंदोलनं करते, असं कधीच झालेलं नाहीये, पण हे फारच विचित्र पद्धतीने झालं. राज्य महिला आयोगाचं काम आहे महिलांना संरक्षण देणं, पण इथे त्यांच्या विरोधात बोलायला लागलं की महिला पोलीस जर आमच्यावर हमला करत असतील सगळ्या महिलांवर, तर हे अतिशय चुकीचं आहे, याचा प्रथम आम्ही निषेध करतो. ज्या संपदा मुंडे ताई आहेत, डॉक्टर संपदा मुंडे, की ज्यांनी आत्महत्या केली का खून केला, अजूनही तो सगळा तपास सुरू आहे, त्यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यामुळे रुपाली चाकणकरांच्या विरोधात प्रचंड मोठी लाट आज महाराष्ट्रात आणि देशभरात आहे. हे पहिल्यांदा त्यांनी केलेलं नाही. मी राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून काम केलं, त्यांचा कारभार कसा आहे आणि काय आहे मला चांगलं माहिती आहे. पण ज्या विक्टम आहेत, ज्या पीडित महिला आहेत, त्यांचं चारित्र्य हरण करणं, हगवण्यांच्या केसमध्ये तेच झालं आणि आता मुंडेंच्या केसमध्ये त्यांनी तेच केलेलं आहे. अजिबात त्या गोष्टीची माफी किंवा त्यांना त्याचं काही वाईट वाटलं असंही त्यांच्याकडे बघून वाटत नाही. साधं त्या कुटुंबाची भेट देखील रुपालीताईंनी गेल्या 10 दिवसात घेतलेली नाही, पण 3-3 दिवस मुंबईच्या वरळी इथे पक्षाच्या बैठकांना त्या मात्र हजर आहेत. जेव्हा कार्यकर्ते फोन करून विचारतात की ताई तुम्ही का नाही गेलात भेटायला, तर ताई सांगतात की माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेले नाही. पण ताई तुम्हाला तिथे पक्षाच्या बैठकांना जायला वेळ आहे, 3-3 दिवस तुम्ही तिथे बसून तुमचा वेळ घालवू शकता, पण त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना भेटायला जाऊ शकत नाही. शोकांतिका आहे. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की आता त्या पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुमच्यात लाज असली असती तर तुम्ही कधीच राजीनामा दिलेला असता, पण तो तुम्ही करणार नाही. म्हणून आम्ही तटकरे यांच्या ऑफिसवर गेलो होतो की राष्ट्रवादी काँग्रेसला ते दिलेलं आहे ना ते पद, मग तुम्ही चांगली कोणीतरी दुसरी महिला असेल जी सुशिक्षित असेल, जिला जाण असेल महिलांच्या प्रश्नाची, अशा महिलेला तिथे तुम्ही बसवा. पण तिथे पोहोचवण्याच्या आधी पत्रही घेऊन गेलो होतो. आम्ही काय कुठे ऑफिस फोडायला गेलो नव्हतो, आमच्याकडे काय AK-47 बंदुका नव्हत्या, फक्त महिला होत्या. काही महिला तर लहान मुलींना सुद्धा घेऊन आलेल्या होत्या. अशा सगळ्या महिला तिथे गेल्या असताना ज्या पद्धतीचं कार्यवाही ह्या पोलीस प्रशासनाने केली आणि ते महाराष्ट्र शासनाच्या सांगण्याहून केलेली आहे, याचा आम्ही निषेध करतो. हे पत्र तुम्ही सगळे बघा, साध्या शब्दात लिहिलेलं आहे की रुपाली चाकणकर यांना पदावरून बाहेर काढून टाकावं, एवढीच आमची मागणी होती आणि ती मागणी सुद्धा तिथपर्यंत पोहोचू दिली नाही. तटकरे साहेब, अजित पवार साहेब, तुम्ही बघत असाल, फडणवीस तुम्ही हे बघत असाल, तर तुमच्या महाराष्ट्रामध्ये या सावित्रीच्या आणि जिजाऊंच्या लेकींची काय हालत तुम्ही आज केलेली आहे तुम्ही बघू शकता. आमच्या स्नेहल ताईला ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे पोलिसांनी, अर्धा तास झाला आम्ही पोलीस स्टेशनला नाही, इथे आझाद मैदानाला आणून सोडलेलं आहे. अजूनही डॉक्टरचा पत्ता नाही. मलाही लागलेला आहे, 2-3 महिलांचे कुर्ते फाडलेले आहेत, काहींचे केस ओढलेले आहे. हा काय प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे?
पोलिसांनी
आपण हे काय लाडकी लाडकी बहीण लाडकी बहीण फक्त बोलायची, थापा मारायची गोष्ट झाली आहे. पण जर लाडकी बहीण खरंच रस्त्यावर उतरून न्याय मागते तर तिच्यावर हे होत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि संपदा मुंडेच्या केसमध्ये जे सगळे आरोपी आहेत ते पकडले गेले ते ठीक आहे, पण जे अजूनही बाहेर आहेत, ज्यांचं प्रेशर आहे, पॉलिटिकल प्रेशर आहे, त्या सगळ्यांना एकतर्फी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि रुपाली चाकणकर यांना महिला आयोगाच्या पदावरून, अध्यक्ष पदावरून लवकरात लवकर खाली खेचलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. स्नेहलताई, तुम्ही बोला.
लाज तर वाटायला पाहिजे असं मारायसाठी.
सगळ्यात पहिलं तर रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी जे डॉक्टर संपदा मुंडे या प्रकरणावरती जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करते आणि याच वक्तव्याच्या विरोधात आम्ही वंचित बहुजन महिला आघाडीच्या माध्यमातून आज रस्त्यावरती उतरलो होतो. खरं तर राज्य महिला आयोगाची स्थापना ही जेव्हा महिलांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, हिंसाचार होतो आणि त्याच्या विरोधात अशा नीच वृत्तींच्या विरोधात कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाची स्थापना केलेली आहे. पण आज इथला राज्य महिला आयोग करताय काय, तर जे खरोखर इथल्या महिलांवरती अन्याय अत्याचार करताय अशा नीच वृत्तींना सुरक्षा देण्याचं कटकारस्थान आज राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून होत आहे. आज आमच्यासारख्या अनेक वंचित बहुजन आघाडीच्या महिला शांतमय पद्धतीने आंदोलन या ठिकाणी करत होतो. आम्ही आंदोलनस्थळी देखील पोहोचलो नव्हतो, तरी सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाने टांगून या ठिकाणी आणलेलं आहे. बरं, आणताना सुद्धा त्यांनी अक्षरशः आमच्या महिलांना मारहाण केलेली आहे, आमच्या महिलांचे कपडे फाटलेले आहेत. आणि हे पोलीस प्रशासनाने राज्य महिला आयोगाच्या सांगण्यावरनं केलं नसेल हे कशावरून? माझी अजित पवार यांना विनंती आहे, तुम्ही ज्या लाडक्या बहिणीचा गवगवा करतात ना, जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की या लाडक्या बहिणींना न्याय मिळायला पाहिजे, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार नाही झाला पाहिजे, तर अशा नालायक लोकांना तुम्ही पदावरनं बाहेर केलं पाहिजे आणि अशा महिलांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. ही वंचित बहुजन महिला आघाडीची भूमिका आहे. जोपर्यंत अशा नालायक लोक ह्या खुर्चींवरती बसलेली आहेत तोपर्यंत वंचित बहुजन महिला आघाडी कायम रस्त्यावरची लढाई लढणार आहे. यापुढेही आम्ही या लढाईमध्ये आहोत. माझी संपदा मुंडे असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, यांना सांगणं आहे की वंचित बहुजन महिला आघाडी शिंदे नेते बाळासाहेब आंबेडकर सदैव आपल्या सोबत आहेत आणि जोपर्यंत संपदा मुंडेंना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही न्यायाची लढाई महिला आघाडी लढत राहील. संपदा मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रुपाली चाकणकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रुपाली चाकणकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रुपाली चाकणकर होश में आओ, रुपाली चाकणकर होश में आओ, रुपाली चाकणकर हमसे डरती है,
होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ. पुलिस को आगे करती है.
रुपाली चाकणकर हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
या निमित्ताने खरं अजून एक प्रश्न उभा राहतो की या सरकारमध्ये जे काय तीन चाकी सरकार म्हणतात, बाकी महिला कुठे आहेत? एरवी सगळ्या गोष्टींवरती जोराजोराने बोंब मारणाऱ्या बाकी सगळ्या महिला नेता कुठे आहेत आज? का या विषयावर त्या बोलत नाहीत? मागच्या वेळेस जेव्हा आगोणीचं प्रकरण झालं तेव्हा सुद्धा नीलमताईंनी पुढाकार घेतला आणि मग एक मिटिंग घडवून आणली आणि राज्य महिला आयोगाने कसं काम करावं, काय सुधारणा करावी हे त्यांना सांगितलं. आज कुठे आहेत ते सगळे लोक?
चित्रा वाघ एकही शब्द बोलत नाहीत. फक्त SIT स्थापन केली म्हणून तिथे छान चौकी म्हणून देवाभाऊंचं कौतुक त्यांनी केलं तोंड भरून, पण त्याच्या पुढे काय? ज्या चाकणकर बाई इथे एका महिलेबद्दल बोलताय, तिच्या चारित्र्याबद्दल आहे, ती बिचारी लेकरू ते जिवंतही नाही हो स्वतःची बाजू मांडायला. अशा सगळ्या ह्या ज्या महिला पुढारी आहेत ना, त्यांनाही माझा प्रश्न आहे ह्या सगळ्या पक्षांमधल्या की तुम्ही काय झोपा काढताय का? थोडं तरी तुमच्यामध्ये असू दे काहीतरी लाज. त्यांना पदावरून तर बाहेर काढा. तुमच्याकडे दुसऱ्या कोणीच महिला नाही का काम करण्यासाठी? का त्या एकट्याच इथे क्वालिफाईड आहेत काम करायला? आम्हीच काय, त्यांच्या पक्षातल्या नेत्या रुपाली ठोंबरे त्यांनी पुण्यामध्ये परवा जोडे मारो आंदोलन केलं. आम्ही तरी फार बरे निघालो, आम्ही फक्त पत्र द्यायला आणि त्यांना सांगायला लागलो की त्यांना पदातून खाली काढा. जोडे मारण्याचं काम आम्ही केलं नाही, पण त्यांच्या पुढाकाराने आज जो हल्ला आमच्या महिलांवर झालाय, या महिला पोलीस दलाला पण मला विचारायचं आहे, तुमच्यापैकीच एक ती होती, तुमच्यापैकीच एका सामान्य कुटुंबातली, तुम्हाला त्याचं तरी काहीतरी वाटू दे बायांनो. आणि पुढच्या वेळेस असं कोणा महिला आंदोलकांवरती अशा प्रकारचे हल्ले आणि मारहाण करू नका.